नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे तुळशी विवाहाचा दिवस. तर आमची सगळी तयारी झालेली आहे आणि चला तर इथं बघा, आम्ही असं म्हणजे ऊस असतो ना तो असा दोन्ही साईडला म्हणजे जेवढे मिळतील तेवढे. तर आमच्या इथं असं म्हणजे तुळशी विवाहासाठी जे जे साहित्य लागतं ना त्याच्यामध्ये दोनच ऊस मिळतात. आणि जरी आम्ही इथं गावाकडे राहत असलो तरी आमच्या इथं जवळ कोणाच्या म्हणजे शेतात वगैरे ऊस नाही. आमच्या इथं जास्त पीक मका, ज्वारी, बाजरी, गहू अशीच असतात. ऊसाचं पीक शक्यतो इथं कोण घेत नाही, कारण ऊसाला जास्त पाणी वगैरे लागतं आणि उन्हाळ्यात आमच्या इथं पाण्याची थोडीशी कमतरता होती. पण आता या 2 वर्षात काय आम्हाला उन्हाळ्यातसुद्धा पाण्याची कमतरता नाही भासली. तरी पण इथं अजूनसुद्धा कोणाच्या रानात ऊस नाही, तर विकतच आम्ही आणतो. तर इथं असं दोन्ही साईडला आम्ही हा ऊस इथं मध्यावरती बांधून ठेवलेला. तर मी सगळी तयारी केलेली होती. तर ही जी साडी जी मी नेसलेली आहे ना, तर ती बघा, मला तर खरं तर ही साडी दिवाळीसाठी तयार करायची होती. खूप दिवस झालं साडीसुद्धा घेऊन, पण कस्टमरच्या कामातून आपलं स्वतःचं ब्लाऊज पाठीमागेच राहतात. तर तसंच काहीसं माझ्या बाबतीतसुद्धा झालेलं. तर कस्टमरचंच आपण काम बघा, कस्टमरचं काम पहिल्यांदा आपण पूर्ण करतो. आपलं जे स्वतःचं काम आहे ना ते थोडंसं लेट झालं तरी चालतं, पण कस्टमरचं कसं वेळेवर आपण दिलं, आपण जर त्यांचं ब्लाऊज वेळेवर दिलं तर कस्टमरसुद्धा खुश होतं आणि आपल्यालासुद्धा कस्टमर वाढतं. तर कस्टमर आपल्याला सांभाळावे लागतात. तर इथं मग असं बघा छान असं ऊस बांधून घेतलेला आहे. लाईट वगैरे संध्याकाळी वातावरण पण बघा आमच्या इथं थंड झालेलं आहे. आणि इथं मी कुंकवानं शुभ स्वस्तिक आणि लाभ असं लिहिलेलं होतं. तर आम्ही तुळशीच्या लग्ना दिवशी असं तुळशीवरती लिहितो. तुळस जी आहे ना ती मी सकाळी धुवून वगैरे स्वच्छ घेतलेली होती. आता रांगोळी काढून रांगोळीवरती दिवे ठेवले होते. आणि हे जे साहित्य आहे ना ते मी विकतच आणलेलं होतं, कारण बोरच फक्त आमच्या इथं बोर आणि चिंचा होती, पण मला तेवढा वेळ नव्हता म्हणजे जाऊन आणायला शेतातून वगैरे. तर मग मी विकतच असं पॉकेट आणलेलं. तर त्याच्यामध्ये सगळं येतं, म्हणजे ओटीचं साहित्य, चिंच, आवळा, बोर, बाशिंग, बांगड्या सगळं काही असतं. त्याच्यानंतर कृष्ण म्हणून आपण सुपारी असते ना ते सुद्धा सगळं काही येतं. त्याच्यामुळे वेगळं काही असं नंतर आपल्याला गोळा करावं लागत नाही. आणि मला पण तेवढा वेळ नव्हता, कस्टमरची कामं पण खूप पेंडिंग आहेत. त्याच्यामुळं मग घरातली कामं ती कामं आणि आत्ताच वरदला पण बरं वाटायला लागलेलं आहे. तर हे सगळं माझं इथं चालू होतं. अगरबत्ती वगैरे मी लावलेली होती, बाशिंग वगैरे आता घालते, बांगड्या घालते. मग तुळशीसाठीचं जे जे साहित्य आहे ते करते. तर इथं आज मी म्हणजे प्रसादासाठी खीर केलेली होती. खरं तर मला बेसनचे लाडू करायचे होते, पण ऐनवेळी मी बघितलं तर त्या तूप तेवढंसं असं नव्हतं पुरेसं. तर मग म्हटलं चला परत कधीतरी लाडूचा प्लॅन करूया. आता मी गोड म्हणून खिरीचा प्रसाद केलेला होता. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छोटासा असा तुळशीविवाहाचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा असं त्याच्यासाठी मग मी हा थोडा का होईना पण तुमच्यासाठी शूट केलेला आहे. तर बघा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मैत्रिणींनो, तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं वरदची सुद्धा मध्येच धावपळ होती, सारखी चालू होती, त्याचं पण चालू होतं काय करायचं काय नाही ते. आणि इथं वरदनं बघा पलीकडे तुम्हाला फटाकडेसुद्धा तयारी करून ठेवले बघा, सायकलजवळ तुम्हाला दिसत असेल. तर ते सुद्धा इथं वरदची सुद्धा ती सुद्धा तयारी चालू होती. आणि माझी इथं ओवाळून वगैरे घ्यायची तयारी चालू होती. तर साडी कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. तर हा पफ स्लीवचा मी ब्लाऊज शिवलेला आहे बघा, इलॅस्टिक खालच्या साईडला कोपराजवळ इलॅस्टिकचा वापर केलेला आहे आणि छान अशी बाही डिझाईन मी इथं केलेली आहे. तर कशी वाटते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर या पद्धतीने तर माझं तुळशी झालं होतं. आता अंतरपाट घेतो. आमच्या इथं ना एखादं पांढरा कपडा घ्यायचा, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आणि त्याचं मग त्याचं अंतरपाट म्हणून वापर करायचा. तर तेच माझं चालू होतं. तोपर्यंत यांची आता अंतरपाटाची तयारी चालू होती. तर यांनी माझं हे काम कमी केलेलं होतं. तर इथं पांढरं असं म्हणजे फ्रेश पांढरं काही माझ्याकडे कापड सापडलं नाही ऐन वेळेला, तर हे थोडंसं दुधी कलरमध्ये होतं ते घेतलेलं. तर इथं सगळी माझी मी पूजेची तयारी करून ठेवलेली होती ताटामध्ये, आरत्या वगैरे लावून सगळं काही करून ठेवलेलं होतं. आणि यांची इथं स्वस्तिक काढायची तयारी चालू होती. तर यांना तर बरं झालं यांनी हे काम माझं हलकं केलं. आणि वरदचं पण मध्ये लुटबुट चालू होती बघा इथं. तर वरदला घाई झाली ती फटाकड्या उडवायची. कधी एकदा तुळशीचे लग्न लागतायत आणि मला फटाकड्या उडवायला मिळतात असं वरदचं चालू होतं. तर सगळं झाल्यानंतर वरदनं सुद्धा इथं ओवळून घेतलेलं आहे बघा. आणि नंतर पायासुद्धा पडलेला आहे, पण त्याची घालमेल जी होती ती फटाकड्यासाठीच होती विशेष म्हणजे. झालं वरदचं झालं नंतर मग वरद सगळ्याला तांदूळ वाटत होता, तर मला दिले. नंतर यांना ते आम्ही तिघंच होतो, आरू सुट्टीला गेलेले, मग आम्ही तिघांनीच तुळशीचे लग्न लावलेले आहेत. आणि इथं वरद मग तांदूळ वाटत होता, त्याला असलं करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे त्याचं ते चालू होतं. नंतर अंतरपाट पण त्याला धरायचा होता.
तर केवढं तांदूळ दिलेत बघा वरदने. तर तुळस अशी छान आम्ही पंत्याने वगैरे सजवलेली होती. रांगोळीवरती सुद्धा मी पंत्या ठेवलेल्या आहेत बघा इथं. आणि इथं एकदाच लग्न म्हणजे मंगलाष्टका म्हणायचं इथं चालू आहे. तर या पद्धतीने आम्ही तुळशी विवाह जो आहे ना तो अशा पद्धतीने साजरा करतो दरवर्षी. तर वरदने इकडून अंतरपाट धरलाय, तिकडून यांनी धरलाय आणि आमचं इथं मग लग्न लावायचं चालू आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे मला सुद्धा कळेल की तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काय बदल करायचे आहेत किंवा आहे हे व्हिडिओ तुम्हाला आवडतात ते सुद्धा मला कळेल. तर नक्की मला तुमच्या सपोर्टशिवाय काहीही शक्य नाही. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.